श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्रावण शनिवार अमावस्या, पिठोरी अमावस्या असा एकच उपाय जो कालसर्पदोष, पितृदोष आणि दारिद्र्य समूळ नष्ट करतो. शेवटचा श्रावण शनिवार फक्त एक वेळ करा, श्रीमंती घरात. शेवटचा श्रावण शनिवार, श्रीमंतीची चावी फक्त तुमच्या हातात. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे एक असं गुप्त रहस्य जे पिढ्यानपिढ्या काही निवडक लोकांनाच माहीत होतं. कारण हा उपाय जर सर्वांनी केला तर गरिबी, कर्ज, संकट, दारिद्र्य, पितृदोष, शनीचा प्रकोष हे सगळं क्षणात संपलं. होय मित्रांनो, शनिवार आणि श्रावण अमावस्याचा हा संगम म्हणजे विश्वातील सर्वात मोठी शक्ती एकत्र येणारा दिवस. हा दिवस म्हणजे जणू धनलक्ष्मी, शनी महाराज आणि पितर या तिन्हींचा एकत्र आशीर्वाद. आणि याच दिवशी तुम्ही जर तेल तिळाचा दिवा लावला तर ज्याचं आयुष्यभर पैसा टिकला नाही त्याच्याकडे पैशाचा साठा होतो. ज्याचं नशीब बंद झालं होतं त्याचे मार्ग आपोआप उघडतात. ज्याला कर्जाने त्रास दिला होता त्याची कर्ज कमी होऊ लागतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे तेल तिळाचा दिवा का लावायचा, कोणत्या ठिकाणी लावायचा, कोणत्या तेलाचा वापर करायचा आणि कोणता मंत्र म्हणायचा आणि या दिव्यामुळे तुमचं आयुष्य कसं बदलणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही सिप स्किप करू नका, कारण हा उपाय करून बघितल्यानंतर तुम्ही स्वतः अनुभवाल की अरे वा, हे तर खरंच आहे. शनिवार श्रावण अमावस्या याचं महत्त्व आधी हे समजून घेऊया. या दिवसाचं महत्त्व. शनिवार हा दिवस शनी महाराजांचा. शनी महाराज म्हणजे न्यायाचे देव. जो कर्म करतो त्यालाच ते फळ देतात. पण जर त्यांना प्रसन्न केलं तर ते गरिबाला राजा समान, दुर्दैवीला भाग्यवान, दरिद्रीला धनवान बनवतात. श्रावण महिना भगवान महादेवाला सर्वात प्रिय महिना. या महिन्यात केलेला प्रत्येक उपाय, प्रत्येक पूजन, प्रत्येक जप शंभर पट फळ देतो. अमावस्या पितरांचा दिवस. या दिवशी पितर पृथ्वीवर अवतरतात आणि आपले वंशज काय करतात ते पाहतात. या दिवशी जर आपण तीळ, पाणी, दान, दिवा हे केलं तर पितर प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद मिळाला की घरात लक्ष्मी स्थिरावते. आता तुम्ही विचार करा, जर शनिवार, श्रावण महिना आणि अमावस्या हे तिन्ही एकत्र आले तर हा दिवस किती अद्भुत असेल. हा दिवस म्हणजे काळ बदलणारा दिवस. तिळाचं रहस्य.
आता बोलूया तिळाबद्दल. तीळ म्हणजे साधं बीज. साधं बीज नाही, पौराणिक कथा सांगते की भगवान विष्णूच्या अंगातून तीळ प्रकट झाले, म्हणून तीळ अर्पण करणं म्हणजे थेट भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करणं. पितरांसाठी तीळ अर्पण, तर्पण, श्राद्ध, पिंडदान यामुळे तीळ वापरला जातो, कारण तिळामुळे पितरांची आत्मा तृप्त होते. तिळाने दान केलं तर पितृदोष नष्ट होतो. शनी महाराजांसाठी तीळ, शनी महाराजाला काळा रंग प्रिय आहे आणि काळा तीळ त्यांना अर्पण केल्यास ते प्रसन्न होतात. लक्ष्मी प्राप्तीसाठी तीळ, तिळाला समृद्धीचं बीज म्हटलं आहे. घरात तीळ असणं म्हणजे दारिद्र्य कधीच येत नाही. म्हणून शनिवार श्रावण अमावस्येला तिळाचं महत्त्व शंभर पट वाढतं. आता तेलाचं रहस्य. असा प्रश्न येतो की दिवा कोणत्या तेलाने लावायचा? लोकांमध्ये याबाबत नेहमी गोंधळ असतो. तिळाचं तेल पितृदोष निवारणासाठी श्रेष्ठ असतं. शनी महाराजांना सर्वाधिक प्रिय, लक्ष्मीप्राप्तीसाठी उत्तम, त्यामुळे मुख्य दिवा तिळाच्या तेलानेच लावायचा. आता मोहरीचं तेल शत्रुनाश, वाईट नजर, भूतबाधा हे दूर करण्यासाठी तसेच नकारात्मक ऊर्जा हटवण्यासाठी हा दिवा जर लावला तर घरातली भूतबाधा, काळी शक्ती कायमची निघून जाते. म्हणजेच लक्ष्मी आणि धनवृद्धीसाठी तिळाचं तेल, शत्रुनाश आणि निगेटिव्हिटी हटवण्यासाठी मोहरीचं तेल. पण श्रावणातील शनिवार अमावस्येला तिळाचं तेलच, तिळाच्या तेलाचाच दिवा लावणं अत्यंत आवश्यक आहे. आता या दिव्याचा गुप्त उपाय असा आहे, मूळ उपाय आता समजून घ्या. शनिवार श्रावण अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी अंघोळ करून स्वच्छ पांढरे कपडे घाला. एक स्वच्छ पितळ किंवा मातीचा दिवा घ्या. त्यात तिळाचं तेल भरा. कापसाच्या वातीमध्ये काळे तीळ ठेवा आणि ती वात दिव्यात ठेवा. हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली किंवा घरातल्या शनी महादेवाच्या फोटोसमोर लावा. दिवा लावताना मंत्र म्हणा, ओम प्राम प्रीम प्रम सम शनेश्वराय नमः. हा मंत्र अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणू शकता. इतकं साधं आहे पण परिणाम चमत्कारिक आहेत.
याने काय होतं, या उपायाचे फायदे असे आहेत, घरात दारिद्र्य संपतं, पैशाचा प्रवाह सुरू होतो, पितर प्रसन्न होतात, त्यांचा आशीर्वाद मिळतो, तसेच कुटुंबात शांती येते, वाद कमी होतात, करिअरमध्ये अचानक प्रगती होते, धनलाभाचे योग संभवतात, शनी महाराज प्रसन्न होतात, साडेसाती शनिदोष शांत होतो. शनिदेव, महादेव आणि तिळाचं रहस्य. मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी कथा सांगणार आहे जी फार कमी लोकांना माहीत आहे, या उपायाशी सुसंगत. ही कथा अशी आहे, शनिदेव आणि महादेवाची एकदा श्रावण महिन्यात अमावस्येच्या दिवशी शनिदेव कैलासावर आले. त्यांनी महादेवाला विचारलं, भोलेनाथ, लोक माझ्या नावाने घाबरतात, मला शनिदोष साडेसाती देणारा समजतात, पण मला प्रसन्न करण्याचा सोपा मार्ग सांगा, ज्यामुळे मी माझ्या भक्तांवर कृपा करू शकेन. तेव्हा महादेव हसले आणि म्हणाले, शनिदेव, जो कोणी श्रावण महिन्यातल्या अमावस्येला काळ्या तिळाचं तेल वापरून तुला दिवा अर्पण करेल त्याच्यावर तुझा प्रकोप कधीच होणार नाही. त्याचं आयुष्यभर रक्षण तुझ्या छायेत होईल. तेव्हापासून शनिवार आणि श्रावण अमावस्या या दिवशी तेल तिळाचा दिवा लावण्याची परंपरा सुरू झाली. यालाच पौराणिक भाषेत शनी प्रसन्न दिवा असं म्हटलं जातं. तिल तीळ तेला तेलामागचं रहस्य. बरं, आता म्हणाल हे फक्त पौराणिक आहे का? तर नाही, यामागे शास्त्रीय कारणही आहे. तिळाचं तेल उष्णता निर्माण करतं. तेल जळताना वातावरणातील कार्बन आणि नकारात्मक कंपने शोषून घेतं. यामुळे घरातील वाईट ऊर्जा नष्ट होते. काळे तीळ. तिळामध्ये प्राणशक्ती वाढवणारे घटक असतात, म्हणून तिळाचा दिवा लावल्यावर वातावरण पवित्र होतं. म्हणून जेव्हा काळ्या तिळाचं तेल जाळलं जातं तेव्हा नकारात्मक ऊर्जा जळून खाक होते आणि घरात लक्ष्मी स्थिरावते. दिवा लावताना पाळायचे पाच नियम. हा उपाय करताना काही नियम खूप महत्त्वाचे आहेत. एक, दिवा एकाच वेळी लावा, संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी, कारण हा काळ म्हणजे असुर शक्तींचा प्रभाव कमी होण्याचा काळ. नंबर दोन, दिवा कुठे लावायचा? शनी मंदिरात किंवा पिंपळाच्या झाडाखाली, नाहीतर घरात शनिदेवाच्या फोटोसमोर असेल तर. लक्षात ठेवा, दक्षिण दिशेकडे दिवा ठेवला तर उत्तम. वातीमध्ये काळे तीळ ठेवा, फक्त साधी वात नको. वातेत काळे तीळ ठेवले तर परिणाम दहा पट वाढतात.
मंत्र जपाशिवाय दिवा लावू नका. दिवा लावताना म्हणायचा मंत्र ओम प्राम प्रीम प्रोम सम शनेश्वराय नमः किमान अकरा वेळा म्हणा. दिव्याभोवती तीन प्रदक्षिणा घाला, म्हणजे तुमचं नशीब तुमच्या भोवती फिरायला लागतं. या दिवशी टाळायच्या चुका अशा: मांसाहार, मद्यपान अजिबात करू नका, नाहीतर दिव्याचा प्रभाव कमी होतो. शनी महाराजांची निंदा करू नका. शनिदेवाला वाईट म्हणून बोलू नका, फक्त नमस्कार करा. दिवा विझू देऊ नका. दिवा विझला तर उपाय अपूर्ण राहतो. राग करू नका. या दिवशी संताप आला तर शनी महाराज रुष्ट होतात. या उपायाचे गुप्त फायदे असे आहेत. पितृदोष नष्ट होतो, पितर प्रसन्न होतात, कालसर्पदोष शांत होतो, कुंडलीतील अडथळे कमी होतात, शनी प्रसन्न होतो, साडेसाती ढय्या शनिदोष संपतो, लक्ष्मी स्थिरावते, पैसा घरात टिकतो, भरभराट सुरू होते, कर्जमुक्ती हळूहळू कर्जमुक्ती कर्ज कमी होऊन जातं आणि प्रगतीचे मार्ग उघडतात. करिअर, व्यवसाय, नोकरीत नवे दरवाजे उघडतात. आता दिव्याचे प्रकार आणि त्याचे महत्त्वसुद्धा ऐका. मित्रांनो, दिवा म्हटलं की फक्त एकच वाटी, तेल, वात आणि आग असं आपल्याला वाटतं, पण खरं म्हणजे दिव्याचे प्रकार वेगवेगळे असतात आणि प्रत्येकाचा परिणामही वेगळाच असतो. म्हणजे एकमुखी दिवा लावला तर यामुळे नवीन संधी, नवी सुरुवात मिळते. व्यवसाय किंवा नोकरीत प्रगतीसाठी वापरा हा दिवा. तसेच दोन मुखी दिवा पतीपत्नीमधील प्रेम वाढवतो, घरातील कलह कमी करतो. आणि चौमुखी दिवा चारही दिशांमध्ये समृद्धी पावतो पसरवतो. घरात लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी हा सर्वोत्तम उपाय आहे. पंचमुखी दिवा पाच तत्वांचं संतुलन साधतो. यामुळे रोगराई दूर राहते, शरीर मन शांत होतं. शनिवार आणि श्रावण अमावस्या चौमुखी किंवा पंचमुखी दिवा सर्वात श्रेष्ठ. दिवा लावताना म्हणायचे सात गुप्त मंत्र. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे मंत्र. फक्त दिवा लावून काही होत नाही. दिव्यासोबत उच्चारलेले शब्द म्हणजेच कंपन, हे कंपन देवापर्यंत पोहोचतात. नंबर एक, शनी मंत्र ओम प्राम प्रीम प्रौम सम शनेश्वराय नमः. दोन, महालक्ष्मी मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः.
तीन, महादेव मंत्र ओम नमः शिवाय. चार, पितृतर्पण मंत्र ओम पितृभ्यो नमः. पाच, कर्जमुक्तीसाठी मंत्र ओम ऋणमुक्तेश्वराय नमः. सहा, दरिद्रता नाशक मंत्र ओम दरिद्र दहनाय नमः. नंबर सात, संपत्ती वृद्धी मंत्र ओम श्रीम नमः. मित्रांनो, प्रत्येक मंत्र किमान अकरा वेळा म्हणा, म्हणजे दिव्याचा प्रभाव शंभर पट वाढतो. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी खास रहस्य. बरं, तुम्ही म्हणाल दिवा लावला, मंत्र म्हटले, पण लक्ष्मी स्थिर कशी राहील? लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी अजून एक गुप्त रहस्य आहे. दिवा लावताना काळ्या तिळाचं तेल वापरा आणि त्या तेलात थोडंसं केशर किंवा हळद टाका. हळद शुभत्व, मंगल, स्थिरता याचं प्रतीक आहे. तसंच केशर ऐश्वर, संपत्ती आणि राजयोग याचे प्रतीक आहे. यामुळे लक्ष्मी फक्त येतेच असं नाही, तर घरात कायमची स्थिर राहते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनेलवर जर का नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.